नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मस्त झटपट तयार होणाऱ्या चार नाश्ता रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. रेसिपी पाहून घेऊया. चला मग रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात अगोदर इथं मी मिक्सरच्या भांड्यात पाच सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या तिखट अशा मी इथं वापरत आहे. तुम्हाला हवा हवा असेल तर तुम्ही नॉर्मल तिखटवाल्या हिरव्या मिरच्या वापरू शकता. सोबतच पाच सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रकीचा तुकडा टाकून याची मिक्सरमध्ये पेस्ट फिरवून घ्यायची. इथं मी घेतलेले आहेत दहा पंधरा ब्रेड. जेही तुमच्याकडे ब्रेड असतील ते तुम्ही ब्रेड वापरू शकता. आता ब्रेड आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. तर इथं मी छान मिक्सरमध्ये ब्रेड फिरून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्ण जितके ब्रेड होते तितके दोन वेळेस करून मी इथं ब्रेड मिक्सरमध्ये फिरून घेतले. ब्रेड मिक्सरमध्ये फिरून घेतल्यानंतर मध्यम आकाराचा एक कप भरून मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. सोबतच त्या कपाच्या मेजरमेंटने आपल्याला इथं वाफरलेले बटाटे खिसून घेऊन दोन कप खिसलेले बटाटे घ्यायचे आहेत. बटाटे इथं मेजरमेंटनेच घ्यायचे म्हणजे परफेक्ट अशी रेसिपी बनवून तयार होते. तर बटाटे छान शिजवून हलके थंड करून साली काढून मी खिसून ठेवलेले होते. तर तुम्ही पाहू शकता कपाने दोन कप बटाटे, एक कप बेसन आणि पंधरा वीस मध्यम आकाराचे ब्रेड. तर आता आपण जी हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतलेली होती, हिरवी मिरची, अद्रक आणि लसणाची, ती पेस्ट पूर्ण इथं या मिश्रणामध्ये घालून घ्यायची. तर आता मला छान चटपटीत तिखट नाश्ता बनवायचा आहे, त्याच्या हिशोबाने मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला कितपत तिखट बनवायचं आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही पेस्ट वापरली तरी चालेल किंवा पेस्टच्या जागी डायरेक्ट लाल मिरची पावडर वापरली तरीही चालेल. तर आता पेस्ट टाकून घेतल्यानंतर मी इथं घालून घेते अर्धा चमचा जिऱ्याची पावडर. सोबतच इथं मी घालून घेते चिमूटभर ओवा. ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. तर आज ना माझ्याकडं कोथिंबीर नाही आहे म्हणून मी इथं कोथिंबीर वापरलेली नाही. तुम्हा तुमच्या घरी जर कोथिंबीर असेल तर बारीक कट करून या रेसिपीमध्ये कोथिंबीर आवर्जून घालावी. कोथिंबीरीने देखील टेस्ट खूप भारी येते. आणि सोबतच मी थोडीशी हळद पावडर घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घेत आहे. तर तुम्हाला चांगला मस्त चटपटीत नाश्ता हवा असेल म्हणजे चाट मसाला तुमच्या घरी आवडीने खात असतील तर तुम्ही याच्यामध्ये चिमूटभर चाट मसाला वापरला तरी चालेल. तर इथं मी फक्त नॉर्मल मसाल्यासोबत ही रेसिपी बनवत आहे. अगदी हिरवी मिरचीची पेस्ट, हळद मीठ घातलेले आहे आणि अद्रक लसूण जिऱ्याची पावडर तुम्ही तर पाहिलंच आहे. बस एवढ्याच मसाल्यासोबत मिक्स करून मी इथं याचा छान डो लावून घेणार आहे. तर सोबत जे आपलं कुकिंग ऑइल असतं ना ते एक चमचाभर ऑइल टाकून घ्यायचं, म्हणजे जे पीठ आहे आपलं ते मस्त खस्ता तयार होतं. तर आता मी छान जसं नॉर्मली पुऱ्याला आपण पीठ लावून घेतो तसंच इथं पीठ मळून घेत आहे. छान हाताने सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं, सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायच्या आणि नॉर्मली जसं आपण पुऱ्याला पीठ मळून घेतो बस त्याच पद्धतीने पीठ जाडसर मळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे आणि पाण्याचा एक टिपकाही इथं वापर केलेला नाही आहे. तर बटाट्याचं जे मॉइश्चर असतं ना त्याच्यामध्येच आपलं इतकं छान पीठ मळून तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं जसं पुऱ्याला पीठ मळतो तसं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता पीठ भिजत वगैरे घालायची काहीच गरज नाही, लगेचच आता आपल्याला नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. तर इथं डोमधले आपल्याला थोडं थोडं पीठ काढून घ्यायचं, म्हणजे नॉर्मली जसं चपात्याला उंडा घेतो तसा उंडा तोडून घ्यायचा आणि उंड्याचा आकार गोलसर करून आपल्याला जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने इथं आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून घेतल्यानंतर चपातीच्या साईठा आपल्याला कट करून घ्यायच्या. चपाती खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडसरही नाही, मध्यम अशी ठेवायची. आणि चपाती लाटून झाल्यानंतर इथं ट्रायंगलमध्ये मी नाश्ता कट करून घेत आहे. तुम्हाला हवा तसा नाश्ता कट करून घेऊ शकता किंवा या डोचे तुम्ही वडे, बॉल्स, टिक्की तुम्हाला हवा तो नाश्ता बनवू शकता. तर इथं मी नाश्ते कट करून घेतलेले आहेत आणि इथं जवळपास मी सर्वच नाश्ते बनवून घेतलेले आहेत, म्हणजे सर्वच ट्रायंगल बनवून घेतलेले आहेत. तर इथं मस्त आपले ट्रायंगल बनवून तयार आहेत. तोपर्यंत मी इथं तेल देखील गरम करून घेतलेलं होतं. आता गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे आणि लो टू मिडियम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर आपल्याला हा नाश्ता तळून घ्यायचा आहे. नाश्ता तळायला वेळ लागत नाही, एक बॅच अगदी तीन चार मिनिटात तळून तयार होते. झटपट नाश्ता बनतो, झटपट तळून होतो आणि खायला देखील तितकाच मस्त आणि भारी लागतो. तुम्ही देखील तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमचे सर्व घरचे मेंबर आवडीने रेसिपी खातील ही माझी गॅरंटी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.
आज मी तुमच्यासोबत मस्त कुरकुरीत आणि टेस्टी फक्त एक वाटी पोह्या पोह्यापासून नाश्ता शेअर करणार आहे. बनवायला अगदी सोपा आहे आणि खायला मात्र खूप भारी लागतो. चला मग रेसिपी पाहून घेऊ. तर मी इथं मध्यम आकाराची एक वाटी पोहे छान मस्त पाकडून साफ करून घेतले आहेत. आता हे पोहे आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊयात. इथं पोहे मी मस्त मिक्सरमध्ये फिरून घेतलेले आहेत, एकदम बारीकसर. आता इथं कढाईमध्ये दोन चमचे तेल घालून घेत आहे. तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये चिमूटभर मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तेलात छान तडतडली की लगेचच तेलामध्ये आता आपण चिमूटभर जिरे घालून घेणार आहोत. सोबतच जिऱ्या मोहरीची छान फोडणी बसली की आता आपण बाकीच्या जिन्नस टाकून घेऊया. पाच सहा हिरव्या मिरच्या बारीकसर कट करून घेतलेल्या आहेत. नंतर हिरवी मिरची टाकून घेतली. नंतर चिली फ्लेक्स टाकून घेतले. सोबतच दोन चमचे तीळ देखील टाकून घेतले. सोबतच आता मी इथं आठ दहा कढीपत्ते देखील टाकून घेतले. थोडीशी कोथिंबीर टाकली. आता सर्व जिन्नस छान तेलामध्ये मिक्स करून घेतल्या आणि मस्त अशी फोडणी बसलेली आहे. आता आपण इथं मध्यम आकाराचा एक ग्लास पाणी ओतून घेऊयात. पाणी ओतून घेतलं की लगेचच आता आपण गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि छान पाण्याला एक उकळी काढायची. आता सर्व जिन्नस टाकून घेतल्या. आता इथं आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर इथं आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर मी इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. नंतर आता इथं मध्यम आकाराचे मी तीन बटाटे साली काढून खिसणीने खिसून घेतलेले आहेत. आणि जी आपली चहाला अद्रक खिसायची खिसणी असते ना, त्या खिसणीने इथे हे बटाटे खिसलेले आहेत. बटाटे खिसल्यानंतर स्वच्छ तीन पाण्याने धुतले आणि छान पिळून घेतलेले आहेत. आता बटाट्याचा सर्व किस इथं पाण्यात घालून घ्यायचा. पाण्यासोबत बटाट्याचा हा खिस मिक्स करून घ्यायचा आणि जे आता आपण पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून ठेवलेले होते ते पोहे इथं या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे. पोहे टाकून घेतल्यानंतर छान छान मस्त असं इथं हे बॅटर मध्यम गॅसवर शिजून घ्यायचं आणि चमच्याने हा चमच्याने हे बॅटर छान हलवतच राहायचं. छान जोपर्यंत हे बॅटर मनानेच कढाई सेपरेट करत नाही तोपर्यंत छान असंच आपल्याला चमच्याने मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर ते बुडाला चिटकून जाईल. आता जोपर्यंत आपलं नॉर्मल पीठ असतंय ना चपात्याचं वगैरे, जसं चपात्याला आपण पीठ मळून घेतो त्या पद्धतीने हे बॅटर मनाने तयार होतं, तोपर्यंत आपल्याला छान असं हे मिक्स करत राहायचं आहे. अगदी पाच मिनिटातच तुमचं हवं तसं बॅटर बनवून तयार होतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान असं आपलं इथे हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला एका ताटामध्ये याला काढून घ्यायचं आहे आणि हलकं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण नॉर्मल या बॅटरला हाताने स्पर्श करू शकतो, म्हणजे जास्त गरम ठेवायचं नाही, कारण आपल्याला याचा नाश्ता बनवून घ्यायचा आहे. तर इथं मी एका छान ताटामध्ये बॅटर काढून घेतलं आणि हलकं थंड करून घेतलं. बॅटर थंड झालं की लगेचच मी याचे इथं नाश्ते बनवायला घेतले. नाश्ता म्हणजे काय, तर मी आज याचे बॉल्स बनवून घेणार आहे. तुम्हाला हवं तसं नाश्त्याला तुमच्या हिशोबाने आकार देऊ शकता, याचे वडे देखील बनवू शकता. आणि छान मी इथं याचे बॉल्स तयार करून घेतले. बॉल्स जोपर्यंत तयार करत होते तोपर्यंत मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल आपलं इथं छान असं गरम झालेलं होतं, तर एक एक करून बॉल्स मी तेलामध्ये टाकून घेतले. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान बॉल्स तळून घ्यायचे. तेल गरम करताना छान कडक तेल गरम करून घ्यायचं, म्हणजे मस्त खरपूस असे बॉल तयार तळून होतात. या बॉल्सला कलर देखील खूप भारी येतो आणि खायला तर एकदम मस्त कुरकुरीत असे हे बॉल्स बनवून तयार होतात. बनवायला अगदी सोपे आहेत आणि ज्यावेळेस मुलं शाळेतून येताना त्यावेळेस त्यांना काहीतरी चटपटीत कुरकुरीत खायचं असतं किंवा लगेच म्हणतात दुकानावरचं द्या आणून काहीतरी, असा नाश्ता तुम्ही मुले शाळेतून आल्यावर किंवा तुमच्या संध्याकाळच्या चार पाचच्या चहाच्या वेळेला बनवू शकता किंवा पाहुणे आले तर नवीन त्यांना काही खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. घरातल्या साध्या सरळ सोप्या सामानाने हा नाश्ता बनवून तयार होतो, खायला देखील तेवढाच टेस्टी लागतो आणि बनवायची पद्धत तर तुम्ही पाहिलीच असेल किती सोपी आहे. एकदम अर्ध्या घंट्यात तुम्ही हा नाश्ता बनवून तयार करू शकता. आणि सध्या तर पावसाचे दिवस आहेत, पावसाच्या दिवसात तर वेगवेगळे प्रकारचे भजी आपल्याला खावासे वाटतातच, तर हा नाश्ता नक्कीच तुम्ही तुमच्या घरी ट्राय करा.
बऱ्याच वेळेस काय होतं, आपण कितीही चपात्या मोजून मापून केल्या ना तरीही चपात्या शिळ्या राहत्यातच आणि ह्या शिळ्या चपात्याचं नेमकं दररोज काय करावं सुचत नाही. पण आज मी तुमच्यासोबत मस्त अशी शिळ्या चपात्याची नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. मी आज तुमच्यासोबत शिळ्या चपात्याचे कटलेट शेअर करणार आहे. हे कटलेट मुलं तर खूप आवडीने खातात, पण घरातली मोठे माणसंही आवडीने खातील. चला मग उशीर न करता आजच्या या कटलेटची रेसिपी पाहून घेऊया. आता मी तुम्हाला सांगते, आता खरं ही जी रेसिपी आहे ना, ही रेसिपी मी रात्रीच्या वेळेस बनवलेली होती, म्हणजे संध्याकाळच्या सहा वाजता. मुलांना खूप सारी भूक लागलेली होती, त्यांना भाजीपोळी खायची नव्हती आणि सकाळच्या चपात्या बऱ्याच उरलेल्या होत्या. तर मी म्हणलं, आमच्याकडं तसाही थोडा थोडा पाऊस येत होता, तर पावसाचं वातावरण होतं, तर काहीतरी ह्यांना चटपटीत नाश्ता करून द्यावा. आणि मग माझ्या डोक्यात आयडिया सुचली की आपण चपातीचे कटलेट करू शकतो. तर मी काय केलं, लगेचच ह्या शिळ्या चपात्या घेतल्या आणि मिक्सरमध्ये एकदम बारीकसर फिरून घेतल्या. जोपर्यंत ह्या चपात्या मी मिक्सरमध्ये वगैरे फिरवत होते तोपर्यंत मी ना साईडला बटाटे शिजू घालून दिलेले होते, कारण की आमच्या घरच्या बाकीच्या मेंबरला चहा पाणी प्यायचं होतं. चहा वगैरे होऊपर्यंत माझे बटाटे छान मऊसूद असे शिजून तयार झालेले होते. तर बटाटे शिजून त्याच्या साली मी काढून घेतल्या, बटाट्याचे पीस करून टाकले, कारण पाटकन मला बटाटे शिजून घ्यायचे होते. तर आता जे बटाटे मी शिजून घेतलेले होते ते बटाटे खिसणीने मी इथं खिसून घेतले, कारण आपल्याला याचे कटलेट करायचेत म्हणून बॅटर एकजीव व्हायला हवं, म्हणून बारीकसर असं आपल्याला इथं हे बटाटे खिसणीने खिसवायचे होते. तर इथं छान सर्व बटाटे मी खिसणीने खिसून घेतले. आता तसे तर हे एकदम छान मऊसूत शिजलेले आहेत, हाताने जरी मॅश केले ना तरी मॅश होतील इतके मऊ इथं शिजलेले आहेत. आणि या रेसिपीला बटाटे मऊसूदच शिजलेले हवे आहेत, म्हणजे जे बॅटर आहे आपलं ते छान एकजीव होतं. तर बटाटे खिसून घेतले की लगेचच इथं मी बाकीच्या जिन्नस बॅटरमध्ये टाकून घेतल्या, ज्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं होतं बेसन पीठ. आता बेसन पीठ आवर्जून घालायचं आहे, म्हणजे रेसिपीची जी टेस्ट आहे ना ती खूप भारी येते. तर मध्यम आकाराचे तीन चमचे इथं मी बेसन पीठ घालून घेतलं. तर इथं बेसन पीठ घातल्यानंतर आता याच्यात थोडेसे आपल्याला नॉर्मल मसाले आणि थोड्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत.
तुम्ही या कटलेटमध्ये तुमच्या आवडत्या सर्व भाज्या यूज करू शकता, ज्याच्यामध्ये पालक, गाजर वगैरे खिसून घातलं ना तरी चालन, एकदम हेल्दी जर तुम्हाला बनवायचं असेल तर. आता इथं मी आठ दहा हिरव्या मिरच्या आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या एकत्र मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. आता फिरून घेतलेली मिरचीची पेस्ट मी इथं ताटामध्ये काढून घेत आहे. सोबतच मी याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, सोबत मी इथं थोडीशी थोडीशी म्हणजे दोन चमचे पांढरे तीळ, मध्यम आकाराचा एक टोमॅटो, दोन कांदे आणि खूप सारे कोथिंबीर या सर्व जिन्नस टाकून घेतल्या. चवीनुसार मीठ, हळद आणि थोडंसं लाल तिखट. आता हिरवी मिरचीची पेस्ट वापरलेली आहे म्हणून त्याच्या हिशोबाने लाल चटणी घालून घ्यायची. आता सर्व जिन्नस छान हाताने एकजीव करून घ्यायच्या. नॉर्मली जसं चपात्याला पीठ बनवून घेतो त्या पद्धतीने इथं हे बॅटर तयार करून घ्यायचं. इझिली इथं बॅटर तयार होतं आणि पाणी बिलकुल वापरायचं नाही. जे बटाट्याचं मॉइश्चर आहे ना त्याच्यामध्येच हे बॅटर आपल्याला करून घ्यायचं आहे. बॅटर करून घेतलं की छान हातावर याच्या छोट्या छोट्या टिक्क्या किंवा कटलेट बनवून घ्यायचे. आता गॅस आता गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर हे कटलेट तळून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचे बॉल्स, रोल्स तुम्हाला हवं ते नाश्ते बनवून घेऊ शकता. मुलं हा नाश्ता आवडीने खातात आणि ही रेसिपी जर तुम्ही एक वेळेस तुमच्या घरी ट्राय केली ना, तुमच्या घरचे आवर्जून तुमच्याकडून ही रेसिपी बनवून घेणार, ही माझी गॅरंटी आहे. एक नंबर खायला लागते, बनवायला अगदी सोपी आहे आणि पावसाळ्यात तर गरमागरम चारच्या वेळेला हा नाश्ता परफेक्ट जातो आणि माझी मुलं तर हा नाश्ता खूप आवडीने खातात. ॲक्च्युली मी बऱ्याच रेसिपी चपातीच्या वेगवेगळ्या टा ट्राय करत असते शिळ्या चपात्याच्या, पण चपातीची टिक्की ही फर्स्ट टाईमच मी आज बनवलेली आहे. खोटं नाही बोलणार मी तुम्हाला, एक नंबरवरून तयार होते. तुम्हीही तुमच्या घरी नक्की ट्राय करा.
आज मी तुमच्यासोबत सोयाबीनचे मस्त चटपटीत आणि कुरकुरीत असे वडे शेअर करणार आहे. खाय चला तर मग उशीर न करता आजच्या या रेसिपीला सुरू करूयात.
तर आपल्याला सगळ्यात अगोदर लागणार आहे इथं भिजवलेली सोयाबीन. मध्यम आकाराच्या दोन वाट्या इथं मी सोयाबीन भिजवलेली घेतलेली आहे. या सोयाबीन या सोयाबीनीमधलं पाणी छान घट्टसर असं पिळून काढलं आणि नंतर सोयाबीन मिक्सरमध्ये फिरून घेतली. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फिरून घेतली. आता इथं मध्यम आकाराचे पाच बटाटे वाफलून घेतलेले आहेत. आता बटाटे वाफलल्यानंतर बटाटे हलके थंड केले आणि साली काढून घेतल्या. आता वाफललेले बटाटे इथं सोयाबीनीमध्ये खिसून घ्यायचे आहेत. जर व्यवस्थित छान शिजलेले बटाटे असतील तर हाताने मॅश करून घेतले तरी चालतील. तर मी इथं सर्व बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता बटाटे खिसून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडेसे पावडर मसाले ॲड करायचे, ज्याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथं भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घेत आहे. सोबतच चिमूटभर काळ्या मिऱ्याची पावडर घालून घ्यायची. सोबतच आता ना या वड्यामध्ये तुम्हाला हवे ते मसाले तुम्ही ॲड करू शकता, जसं की ना हिरव्या मिरच्याची पेस्ट, तसंच तुम्हाला हिरव्या मिरचीची पेस्ट किंवा लाल मिरची पावडर वापरायची नसेल तर चिली फ्लेक्स टाकले तरी चालतील. तर मी इथं काळ्या मिऱ्याची पावडर आणि जिऱ्याची पावडर टाकून घेतली. सोबत अर्धा मोठा चमचा लाल तिखट टाकून घेत आहे. सोबतच थोडीशी चिमूटभर हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सोबत बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि एक मध्यम आकाराचा लिंबू घेतलेला आहे आणि लिंबाचा रस इथं मी पिळून घेत आहे. जर तुम्हाला चाट मसाला वापरायचा असेल तर लिंबू टाकू नका. इथं मी चाट मसाला टाकलेला नाही आहे म्हणून लिंबू वापरत आहे. तसंच लिंबाचा रस पिळून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये आणखीन एक जिन्नस घालून घेणार आहोत, ती म्हणजे बेसन पीठ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर मी इथं अर्धी वाटी बेसन पीठ घालून घेत आहे. आणि आजची जी रेसिपी आहे ती आज मी स्पेशल माझ्या मुलांसाठी बनवत आहे, म्हणून बेसन पीठ घालायच्या अगोदर मी इथं एक चीज, जे चीज असतं ना आपलं प्रोसेस चीज, एक चीजची क्यूब खिसून घात खिसून घातलेली होती. कारण या वड्यामध्ये किंवा आपण जो स्नॅक्स बनवतो ना बटाट्याचा, त्याच्यामध्ये चीज खूप टेस्टी लागतं. आता चीज माझ्या मुलांना आवडतं. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. बाकीच्या सर्व जिन्नस घालून हा नाश्ता बनवला तरीही नाश्ता खूप भारी होतो. तर इथं आता बेसन पीठ घातल्यानंतर सर्व जिन्नस हाताने छान एकजीव करून घेतल्या. नॉर्मली जसं आपण चपात्याला पीठ करतो त्या पद्धतीने इथं पीठ करून घ्यायचं. आता इथं शेवटला मी एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घातली होती, कारण मसाले सोबत सुरुवातीला घालताना मला ती पेस्ट घालायची लक्षात राहिली नव्हती. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं पीठ मळून घेतले. जसं आपण चपात्याला नॉर्मली पीठ मळतो तसंच इथं हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि याच्यात पाण्याचा एकही टिपका घालून घेतलेला नाही, कारण सोयाबीनीचं मॉइश्चर आणि बटाट्याचं मॉइश्चर त्याच्यातच हे वडे बनवून तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे इथं वडे बनत आहेत. आता सर्व वडे याच पद्धतीने बनवून घेते. लहान मोठे तुम्हाला कसे हवेत तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं वडे बनवू शकता. हवं असेल तर तुम्ही गोल वडे बनवले तरी चालेल. तर ना गॅस इथं मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर इथं छान तेलामध्ये वडे सोडून द्यायचे. मध्यम गॅसवर छान पाच सहा मिनिट वडे तळून घ्यायचे. तेल सुरुवातीला छान गॅस फुल करून दोन मिनिट गरम करून घ्यायचं आणि गॅस मध्यम करूनच ह्याच्यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे. लो टू मिडियम गॅसवर छान खरपूस उलत पुलत करत हे वडे तळून घ्यायचे. मस्त असे छान खरपूस लाल रंगावर कुरकुरीत वडे तळून होतात आणि खायला देखील तितकेच भारी लागतात. तुम्ही हे वडे सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत आणि पर्सनली मला हे वडे दह्यासोबत खूप आवडतात. तुम्हीही तुमच्या घरी ही वड्याची रेसिपी नक्की ट्राय करा. एकच नंबर बनवून तयार होते, खायलाही तितकीच भारी लागते. आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसात सुट्टीच्या दिवशी तर आवर्जून चार पाचच्या वेळेला आपल्याला स्नॅक्स किंवा नाश्ता बनवावाच लागतो आणि असंही चहासोबत काहीतरी थोडं चटपटीत खायचं मन होतंच. त्यावेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा किंवा तुमच्या मुलांसाठी अधूनमधून मुलं स्नॅक्स मागत असतील त्यांच्यासाठी ही ही रेसिपी परफेक्ट आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करूनच जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.